Indrayani शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpasen Sawant Junior College of Science आणि sindhudurg अकॅडमी. आमचे courses IIT JEE, NEET, MHT CET आणि स्टेट बोर्ड. प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली इत्यादी ठिकाणचे तज्ज्ञ शिक्षक व अनुभवी प्राध्यापक. आमचा पत्ता मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क 9158788345.
रोणापाल येथील जंगलात लोखंडी साखळीने बांधलेल्या स्थितीत आढळलेल्या त्या महिलेचा तो बनावच असल्याचं स्पष्ट झालं आहे. सदर महिलेवर Ratnagiri मनोरुग्णालयात उपचार सुरू आहेत. तिच्या तब्येतीला आराम मिळाल्यानंतर तिने तेथील वैद्यकीय अधिकारी यांना त्या साखळदंडानं बांधून ठेवलेल्या प्रकरणाची सत्य बाजू सांगितली असून त्यामुळे त्या प्रकरणाचं चित्र आता स्पष्ट झालं आहे. त्यात तिने म्हटलं आहे की, मी स्वतः आपलं जीवन संपवून घेण्यासाठी मडुरा येथील स्थानकात उतरून त्या जंगलात गेली होती. आपला व्हिसा संपला होता, तसेच मला माझ्या नातेवाईकांकडून पैसे येणे बंद झाले होते. त्यामुळे हा सगळा प्रकार केल्याचं तिने वैद्यकीय अधिकारी यांना बोलताना सांगितलं आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.